तिलारी धरणाला भगदाड, कुडासे वानुसे मार्गावर आले पाणी, शेतीचे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान. तिलारी मुख्य धरणाच्या कालव्यातून डाव्या उजव्या बाजूला कुडासे वानोशे धनगरवाडी या दरम्यान भगदाड पडल्यामुळे या धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागल्याने लोकांची तारंबळ उडलेली आहे. शनिवारी दुपारी 12च्या सुमारास हा प्रकार घडला. त्यामुळे कुडासे धनगरवाडी येथे भगदाड पडल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे या भागातील रस्ते आणि शेतीमध्ये पाणीच पाणी झाल्यामुळे या ठिकाणी भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या मार्गावरील कुडासे वानोसे मार्गावर पाणी आल्यामुळे वाहतुकीसाठी लोकांनी तारंबळ उडली. कालव्यातील माती गळून ती पाण्याच्या प्रवाहाबरोबर शेतामध्ये इतरत्र पसरल्यामुळे शेतीचेही आता मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि एकंदरीत या प्रकारामुळे लोक भयभीत पण झालेले आहेत. Video journalist Tulsidas Naik, Dodamarg, Sindhudurg.